खरेदी खतामध्ये रस्त्याचे हक्क लिहिले, परंतु त्या रस्त्याचे क्षेत्र कोणाच्या मिळकतीचे असणार आहे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. खरेदी खतामध्ये रस्त्याच्या जाण्या येण्याचा हक्क यासह मिळकत खरेदी देत आहे असे लिहिले, परंतु त्या रस्त्यासाठी नेमके क्षेत्र कोणाचे जाणार? जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदी खत करतो तेव्हा खरेदी खतापूर्वी आपण ती मिळकत पाहतो. जर आपण खरेदी देणार यांच्याकडून संपूर्ण जमीन खरेदी घेत असेल, म्हणजे संपूर्ण गट घेत असेल, तर खरेदी देणाराला त्या ठिकाणी कोणतीही जमीन शिल्लक राहत नाही. आपण त्या गटापैकी काही क्षेत्र घेणार असू तर उर्वरित क्षेत्र मूळ मालकाला राहते. या दोन प्रकारांना आपण एका पाठोपाठ एक चर्चा करूया. पहिला प्रकार म्हणजे म्हणजे जर खरेदी देणार यांचे संपूर्ण क्षेत्र म्हणजे संपूर्ण गट आपण खरेदी घेत असेल तर खरेदी देणार यांचे कोणतेही क्षेत्र त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. त्यामुळे खरेदी देणार हे दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असलेला रस्ता आपल्याला लिहून देऊ शकत नाहीत. जर त्या गटाला दुसऱ्या एखाद्या व्यक्तीच्या मिळकतीमधून रस्ता असेल आणि त्या रस्त्याची कुठंही नोंद नसेल, प्रत्यक्षात रस्ता आहे परंतु कागदोपत्री कुठं नाही, तर अशा वेळी ज्यांच्या मिळकतीमधून रस्ता आहे त्यांची संमती असणं त्या खरेदी खतासाठी किंवा त्या मिळकतीला जाण्या येण्यासाठी माझ्या मिळकतीमधून रस्ता आहे असं त्या ज्यांच्या मिळकतीमधून रस्ता आहे त्यांनी म्हटलं पाहिजे. हे शेतकरी त्यांच्या शेतातून रस्ता आहे आणि ते हक्क मी तुम्हाला देत आहे असं म्हणू शकत नाहीत, जर तसा कोणता त्या दोघांमध्ये लिखित करार नसेल तर. जेव्हा कोणतेही क्षेत्र खरेदी देणार यांचे शिल्लक राहत नाही तरीही खरेदी खतामध्ये असे नमूद करतात की मी तुम्हाला अमुक मिळकत खरेदी दिलेली आहे, त्या मिळकतीला जाण्याच्या पूर्वापार वहिवाटीच्या रस्त्यासह मिळकत खरेदी दिलेली आहे, किंवा माझ्या लगत अमुक अमुक व्यक्तीची जमीन आहे, त्यांच्या व माझ्या जमिनीच्या बांधावर रस्ता आहे, त्या रस्त्याने जाण्या येण्याच्या हक्कासह. तर खरेदी देत आहे केवळ असे लिहिल्याने आणि त्या खरेदी खताला रस्ता आहे असे लिहिल्याने रस्ता मिळतो का? तर अजिबात नाही. कारण जर तो रस्ता कोणत्याही कागदोपत्री नसेल आणि रस्ता जर दोघांच्या बांधावरून असेल, दोघांनी आपसात संमतीने केलेला असेल आणि त्याबाबत कोणताही लिखित करार असेल की रस्ता हा सामायिक आहे, तर त्या सामायिक रस्त्याचे हक्क खरेदी देणाऱ्यांना देता येतात. परंतु रस्ता जर रेकॉर्डवर नसेल तर तसा रस्ता दोघांच्या बांधावरून आहे का, का जी मिळकत खरेदी घेत आहात त्या मिळकतीच्या क्षेत्रामधूनच आहे, म्हणजे रस्त्यासाठी त्याच म्हणजे खरेदी घेत असलेल्या मिळकतीचे क्षेत्र गुंतले आहे, याची आपण खात्री केली पाहिजे. उदाहरणासाठी आपण एक एकराचा व्यवहार केला, किंमत ठरली, पण रस्त्यासाठी पाच गुंठे क्षेत्र गुंतलेले आहे. मग आपण जी किंमत देत आहोत ती पाच गुंठे किंवा पाच आर सोडून देत आहोत का, हे आधी क्लिअर केले पाहिजे. का आपण संपूर्ण एक एकराची किंमत देणार आहोत आणि ज्यामधले पाच आर क्षेत्र रस्त्यासाठी गुंतलेले आहे हे आपल्याला माहीत आहे, या गोष्टी आधी क्लिअर झाल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्याला किती क्षेत्र प्रत्यक्ष ताब्यात मिळणार आहे त्याप्रमाणे आपण किंमत ठरवली पाहिजे. दुसरा प्रकार म्हणजे आपण जर एका गटापैकी काही क्षेत्र घेत असाल, म्हणजे त्या खरेदी देणाऱ्या मालकाला उदाहरणार्थ एक पाच एकर जमीन आहे, त्यापैकी आपण अर्धी घेत असू अडीच एकर, आणि आपली जी जमीन आहे ती पाठीमागच्या बाजूला आहे आणि पुढं रस्त्यालगत त्या मूळ मालकाची जमीन राहत असेल तर रस्त्याचे क्षेत्र कोणाच्या हिश्श्यातून जाणार हे खरेदी खतामध्ये स्पष्ट लिहिले पाहिजे. म्हणजे आपल्याला नेमके क्षेत्र किती मिळणार हे क्लिअर होईल आणि कोर्ट कचेरी होणार नाही. रस्ता सामायिक ठेवलेला असेल तर सामायिकात खरेदी घेत असलेल्या गटापैकी काही क्षेत्र व शेजारी शेतकऱ्याचे काही क्षेत्र किंवा मूळ मालकाचे काही क्षेत्र रस्त्यासाठी गुंतले असेल तर खरेदी खतामध्ये तसा रस्त्याचा स्पष्ट उल्लेख केला पाहिजे आणि सामायिक रस्ता ज्या शेतकऱ्यांबरोबर आहे त्यांची संमती देणार म्हणून किंवा साक्षीदार म्हणून जर दस्तावर घेतली तसा आपण प्रयत्न करावा आणि त्यांनी जर सही दिली तर त्यांना पुन्हा तक्रार करता येणार नाही. त्यामुळं जेव्हा रस्त्याबाबत खरेदी खतामध्ये मोघम स्वरूपामध्ये मजकूर लिहिला जातो तेव्हा अशा प्रकारचे वाद उपस्थित होतात. आपण मिळकत संपूर्ण क्षेत्र खरेदी घेतो, किंमत संपूर्ण क्षेत्राची देतो आणि नंतर असं आपल्या लक्षात येतं की त्याच गटापैकी काही क्षेत्र जे आहे हे रस्त्यासाठी गुंतलेलं आहे आणि त्या रस्त्यावर अन्य लोकांचा सुद्धा हक्क अधिकार आहे आणि ते गुंतलेलं क्षेत्र आणि त्या शेजारच्या शेतकऱ्याचं काही क्षेत्र असं मिळून रस्ता तयार करण्यात आलेला आहे आणि आपल्याला प्रत्यक्ष वहिवाटीला क्षेत्र कमी पडते आणि त्यानंतर वादविवाद होतात. त्यामुळं ही काळजी जी आहे ती आपण जरूर घ्यावी. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.